नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा लाईव्ह कापूस बाजारभाव, समुद्रपूर कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, कोपरना कापूस बाजारभाव, दर्यापूर कापूस बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे वडवणी या ठिकाणी 8200 8300 रुपयापर्यंतचा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लाईव्ह अपडेट कापूस बाजारभाव गेलेला आहे. सरासरी दर जर बघितला आपण 70 ते 82 85 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव 85 90 रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा कापूस बाजाराची लेटेस्ट अपडेट, पारशिवनी कापूस मार्केट असेल, मानवत कापूस बाजारभाव असेल, अकोला कापूस बाजारभाव असेल, वाशिम कापूस बाजारभाव असेल, हिंगोली बाजारभाव असेल, सर्व मार्केटची लाईव्ह लेटेस्ट अपडेट रेट कापूस बाजारावर रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पारशिवनी असेल, उमरेड असेल, काटोल असेल, भिवापूर असेल, समुद्रपूर असेल, सावनेर असेल, वडवणी असेल, वणी असेल, ही सर्व महाराष्ट्रातील महत्त्वाची कापूस मार्केट रेट आहे. या ठिकाणचा कापूस बाजारावर रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे वडवणी कापूस मार्केट रेट 500 क्विंटल अवकाळले 6800 ते 8200 300 रुपयापर्यंत वडवणी कापूस मार्केट रेट आपल्याला 68 ते 82 रुपयापर्यंतचा सरासरी दर वडवणी या ठिकाणचा बाजारभावाचा कापूस अपडेट. त्याच खालोखाल खामगाव कापूस मार्केट 834 क्विंटल अवकाळले 6900 ते 7900 रुपये खामगावचा आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट. त्याचबरोबर अकोला कापूस मार्केट 1150 क्विंटल अवकाळले 6500 ते 8220 रुपये अकोला आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट. सरासरी दर 65 ते 82.20 रुपये. अकोलानंतर समुद्रपूरमध्ये 1450 क्विंटल अवकाळले 7100 ते 8200 रुपये समुद्रपूर या ठिकाणचा आजचा कापूस मार्केट रेट. हिंगणघाटमध्ये 3000 क्विंटल अवकाळले 6000 ते 7830 रुपये हिंगणघाटचा आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट. सरासरी कापूस बाजारभाव महाराष्ट्रामध्ये 70 ते 80 रुपयाच्या घरात जाताना दिसत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 7075, नंदुरबार 7100, अकोला 7800 रुपये, काटोल 7050, सिंधी सेलू 7200, पुलगाव 7200, सोनपेठ 8100 ते 8200 रुपये लेटेस्ट अपडेट रेट. अमरावती 7050, नंदुरबार 7900 रुपये, सावनेर 6800, 7000, समुद्रपूर 8200 रुपये, वडवणी 7900 ते 8100 रुपये, कळमेश्वर 7700, अकोला 800, वणी 8100 रुपये. त्याचप्रमाणे खामगाव 7818, देऊळगाव राजा 7200 रुपये, सिंधी सेलू 7200 रुपये, हिंगणघाट 7400 रुपये आजचा कापूस मार्केट रेट. लेटेस्ट कापूस बाजाराची अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.